हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि पुन्हा एकदा संपादकीय चर्चा या भागामध्ये खरंच मनापासून खूप खूप स्वागत आहे. पुढे जाण्या अगोदर, लेख पाहण्या अगोदर तुमच्यासाठी एक सूचना असे की या पी डी एफ म्हणजे या लेखाच्या ज्या काही पी डी एफ आहेत ते तुम्हाला अनोखी लाईफ या टेलिग्राम चॅनलवर भेटतील, परंतु त्या आहेत लघु टिपण, शॉर्ट नोट्स. त्याच्यामध्ये व्याकरणाचा भाग नाही, त्या समजायला थोडं तुम्हाला किचकट जाईल, त्याच्यामुळे तुम्ही एकदा व्हिडिओ पहा म्हणजे ते तुम्हाला समजेल, नाहीतर ते थोडंसं कॉम्प्लेक्स होऊन जातं, काय लिहिले असं होतं. आणि लघु टिपण एकाच पानावर आहेत, कारण ते तुम्हाला शेवटी रिवाईज करण्यामध्ये आणि जे काही आपण परत परत अभ्यास करतो त्यामध्ये सोयीस्कर व्हावं यासाठीच हा भाग आहे. तर करूया सुरुवात आजच्या लेखला. आजचा पहिला लेख आहे आंतरराष्ट्रीय न्यायालयाविषयी. दिनांक चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेला हा लेख आहे. यामध्ये बोलत असताना इतिहास, कार्य बरेच गोष्टी सांगितल्या जातात. तुम्हाला फक्त इंग्लिश आणि मराठी शब्दामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, परंतु लक्ष देऊन ऐका, मी दमानं सांगतो तर ते तुम्हाला समजेल. तर अठराशे नव्याण्णव साली P C A, permanent court of arbitration या लवादाचा स्थायी न्यायालय याची स्थापना झाली. कशा कोणाची? पी सी ए, लवादाचा स्थायी न्यायालय. आता हे जे काही कार्य करत असताना याला पूरक कार्य करण्यासाठी दुसऱ्या न्यायालयाची स्थापना झाली, त्याचं नाव होतं P C I J, permanent court of international justice. याचं मराठीमध्ये काय होतं? आंतरराष्ट्रीय न्यायाचे स्थायी न्यायालय. हे एकोणीसशे बावीसला स्थापन झालं. एकोणीसशे बावीस ते एकोणीसशे शेहेचाळीस पर्यंत हे कार्य करत होतं राष्ट्रसंघाशी. राष्ट्रसंघ काय? League of nation. आता राष्ट्रसंघ जे काय होतं ते एकोणीसशे शेहेचाळीसच्या आसपास बंद पडलं. मग बंद पडल्यानंतर हे जे काही पी सी आय जे होतं ते कार्य करणारं जे काही न्यायालय होते ते सुद्धा बंद पडलं. पी सी आय जे कोणतं? आंतरराष्ट्रीय न्यायाचे स्थायी न्यायालय, ते बंद पडलं. मग राहिलं कोणतं? पहिल्या सुरूचं जे अठराशे नव्याण्णव साली स्थापन झालं, त्याचं नाव काय? नवादाचा लवादाचा स्थायी न्यायालय, पी सी ए. त्यानंतर जसं हे बंद पडलं त्याच काळाच्या दरम्यान संयुक्त राष्ट्राची सुद्धा स्थापना झाली एकोणीसशे पंचेचाळीसला. मग संयुक्त राष्ट्रामध्येच आंतरराष्ट्रीय न्यायालय आलं, त्याला आपण आज काय म्हणतो? इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस. काय नाव आहे? इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस, मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालय असं म्हटलं जातं. तर हे जे काही आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे त्याचं कार्य आपण पाहतच आहोत, परंतु फरक काय आहे? मग जो काही पहिल्या सुरुवात पाहिला अठराशे नव्याण्णव साली जे काही स्थापन झालं लवादाचा स्थायी न्यायालय आणि संयुक्त राष्ट्रामध्ये जे काही स्थापन झालं त्याचं नाव काय? आंतरराष्ट्रीय न्यायालय. या दोघांमध्ये काय फरक आहे? लवादाचा स्थायी न्यायालय परमनंट कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन आणि इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस याच्यामध्ये काय फरक आहे? तर लवादाचा स्थायी न्यायालय याच्यामध्ये जे खटले येतात ते राज्य असेल, देश असेल, संस्था असेल, खाजगी असेल, ह्या बरेच गोष्टीचे याच्यामध्ये येतात. आणि दुसरा भाग म्हणजे याच्यामध्ये स्थायी सदस्य नसतो आणि जे काही खटले घेतले जातात त्याची जे त्याला सॉल्व्ह करण्यासाठी, ते सोडवण्यासाठी एक समिती स्थापन केली जाते, पॅनल स्थापन केलं जातं, त्याच्याद्वारे सोडलं जातं. जसा वोडाफोनचा इश्यू होता आणि मग हा झाला लवादाच्या स्थायीच्या स्थायी न्यायालयाविषयी. आंतरराष्ट्रीय न्यायालय काय आहे? मग आंतरराष्ट्रीय न्यायालय हे देशादेशामधील जे काही वाद आहे ते सोडवतं आणि याच्यामध्ये खाजगी भाग येत नाही. महत्त्वाचं काय, खाजगी जे काय खटले असतात त्याच्यामध्ये होत नाही. तर समजलं असेल तुम्हाला, लवादाचं स्थायी न्यायालय हा ब्रॉड आहे आणि आंतरराष्ट्रीय न्यायालय हे देशादेशामधील जे काही वाद आहे त्याच्यामध्ये होतं. त्यानंतर तिसरे एक न्यायालय आहे, हे तुम्हाला माहिती आहे, I C C J, International Criminal Court of Justice, Criminal Court of Justice, ते काय आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय. याची स्थापना दोन हजार दोन मध्ये झाली. मग हे कार्य कुठं करतं? जसे देशामध्ये नरसंहार होत असेल, जिनोसाइड म्हणतो आपण, देशामध्ये नरसंहार होत असेल किंवा मानवतेच्या विरुद्ध कार्य कार्य होत असेल देशामध्ये, तर अशा वेळेस हे कार्य करतं कोण? International Criminal Court of Justice. तर हे तीन न्यायालय आता सध्या आहेत. तर कुठला आहे? लवादाचा स्थायी न्यायालय, परमनंट कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन, आंतरराष्ट्रीय न्यायालय इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय International Criminal Court of Justice, हे तीन न्यायालय आहेत. आता तुम्हाला हे न्यायालय सगळे समजले असतील. मग हे जे काही आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे आणि लवादाचा स्थायी न्यायालय आहे, या दोन्हीलाही भारत सपोर्ट करतो, त्यांना मान्यता देतो. त्याच्यात अनेक वाद भारताने घेऊन गेले आहेत. परंतु International Criminal Court of Justice, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय जे आहे त्याच्यामध्ये भारत नाही जात, त्याला सपोर्ट बी करत नाही. हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा की आंतरराष्ट्रीय न्यायालय आणि लवादाचा स्थायी न्यायालय याच्यामध्ये भारत सपोर्ट करतो, त्यांना मान्यता देतो, परंतु इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयामध्ये भारत जात नाही, तिथं हस्तक्षेप करत नाही, तिथं वाद बी घेऊन जात नाही. हा भाग याच्यामध्ये आहे. मग हे जे काही या लेखामध्ये असं म्हटलं जातं की सा ह्याचं हेडिंग सावरकर टू कुलभूषण जाधव असं त्याची हेडिंग आहे. ह्याच्यामध्ये सांगत असताना एकोणीसशे जे काही दहाची केस आहे, एकोणीसशे दहामध्ये काय झालं होतं तुम्हाला माहिती आहे का? एकोणीसशे दहामध्ये विदा सावरकराविषयी एक केस आहे. ते कसं, त्या काळामध्ये जे काही ब्रिटिश कार्य करत होतं त्या ब्रिटिश कार्यात जे आपल्याला माहिती आहे आता ते अन्यायकारी कार्य कार्य करत असताना मग जे की खुदिराम बोसला फाशी झाली ते कार्य केल्यामुळं, मग खुदिरामला बोसला फाशी झाल्यामुळं सावरकर हे जे काय हे नाराज होते, म्हणजे आपल्या देशवासियांना फाशी देतात असं कार्य केल्यानं, अशामुळे सावरकर नाराज होते. मदनलाल धिंगरा जे आहेत त्यांनी ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली. मग हत्या करत असताना मदनलाल धिंगराला पिस्तूल हे देण्याचं काम कोण केलं तर विदा सावरकरांनी. मग विदा सावरकर त्या काळामध्ये ब्रिटिशमध्येच राहत होते आणि मग त्याच्यामुळं ब्रिटिशांना हे पचलं नाही, टोचलं नाही. मग त्यांनी काय केलं, सावरकरांना अटक केलं. मग ते भारताकडे त्यांना आणू लागले. भारताकडे आणत असताना फ्रान्सच्या सीमेपाशी जेव्हा त्यांचं जहाज आलं त्यावेळी सावरकरांनी त्या समुद्रामध्ये उडी घेतली आणि फ्रान्समध्ये गेले, ते फ्रान्सच्या सीमामध्ये गेले. मग फ्रान्सच्या सीमामध्ये गेले असताना तिथला जो काही अधिकारी होता तिथे गेल्यानंतर त्याला पाहिला, त्यांना त्याला वाटलं की ब्रिटिशचाच हा माणूस आहे. मग त्यानं काय केलं, ब्रिटिशमध्येच त्यांना वापस परत केलं. म्हणजे जिथून सावरकर पळून आले ते तिथलेच मग त्या फ्रान्सच्या अधिकाऱ्यांनी त्यांना परत केलं. मग असं करत असताना त्यांनी कुठलाच म्हणजे असं भाग केला नाही की जसं आज केलं जातं ना, तुमच्या आमच्या देशामध्ये तुमचा माणूस आला हे असं तसं केलं जातं ना, तर तसं काही केलं नाही. सहज त्यांनी सोपलं होतं विदा सावरकरला. परंतु पुन्हा वाद निर्माण झाला. वाद काय निर्माण झाला की फ्रान्सनं ब्रिटिशांना जो काही व्यक्ती दिलाय त्याच्याविषयी वाद झाला की आपण असं कसं करू शकता. त्या अधिकाऱ्याला विचारलं की तुम्ही असं स्वतःहून मनाहून कसं करू शकता, काही करार असतात, काही नियम असतात, तर ते तुम्ही का पाळले नाहीत, अशा प्रकारचा वाद झाला. मग हा वाद झाल्यानंतर मग फ्रान्सनं ब्रिटिशांना जो काही हा जो काही करार झाला आहे त्या कराराच्या अंतर्गत झाला नाही. कोणता करार होता? प्रत्यार्पण करार, प्रत्यार्पण करार, एक्स्ट्राडिशन ट्रिटी म्हणतो आपण, तो त्याच्या अंतर्गत झाला नाही असं म्हटलं. म्हणजे काय झालं, जो काही विदा सावरकर होते ते ब्रिटिशांना सोपवण्यात आले, परंतु कसं सहज सोपवण्यात आले. कराय काय पाहिजे होतं? एक्स्ट्राडिशन ट्रिटी, त्याला प्रत्यार्पण करार असं म्हणतात. परंतु असं झाल्यामुळं फ्रान्सनं ब्रिटिशकडे विदा सावरकरांना वापस देण्याची मागणी केली, पर ब्रिटिशांनी काही दिलं नाही. मग हा खटला गेला लवादाच्या स्थायी न्यायालयामध्ये, त्याला काय म्हणतो? Permanent court of arbitration. मग त्याच्यामध्ये जो काही निर्णय आला त्या निर्णयामध्ये काय झालं की हा जो काही भाग झाला आहे तो प्रत्यार्पण जे काही करार आहे त्याच्याविषयी झाला नाही, परंतु आता ब्रिटिशाकडे विदा सावरकर आहेत त्यामुळे ते आता याचा काही विशेष महत्त्व नाही राहिला असा निर्णय कोण दिला? ह्या परमनंट जे काही कोर्ट ऑफ आर्बिट्रेशन आहे त्याने दिलं, लवादाचं स्थायी न्यायालय यांनी दिलं. मग मग निर्णय अशा प्रकारचा आला. हा एकोणीसशे दहाचा जो काही विदा सावरकरांचा केस आहे त्यांच्याविषयी केस होता. तर पुन्हा मग हे जे काही भारत आहे, आज लेखामध्ये असं म्हटलं जातं की भारत अनुच्छेद संविधानाचा जो काही अनुच्छेद एक्कावन्न आहे त्याच्यानुसार आंतरराष्ट्रीय कायदा असेल किंवा लवाद्याद्वारे जे काही निराकरण केलं जातं, आर्बिट्रेशनद्वारे जे काही निराकरण केलं जातं त्याला मान्यता देतो, सपोर्ट करतो, बढावा देतो असं बी म्हटलं जातं. मग थोडंफार आता ह्या आर्टिकलमध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाविषयी सांगितलं जातं. आपल्या सावरकरची केस झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयाविषयी सांगितलं जातं. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मराठीत काय मराठी आहे आंतरराष्ट्रीय न्यायालय, इंग्लिश काय आहे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस. बघा मराठी आणि इंग्लिश कसं जम्बलिंग होतं, तर थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करा. तर याच्यामध्ये बरेच केसेस सांगितले जातात. आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये भारताचे ज्या काही न्यायाधीश होऊन गेले त्याच्यामध्ये पहिले होते सर बेनेगल राव एकोणीसशे बावन्नमध्ये, त्यानंतर नागेंद्र सिंह एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. आणि याच काळामध्ये नागेंद्र सिंह जेव्हा तिथले जे काही न्यायाधीश होते त्याच्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशीमध्ये एक केस एक खटला आला होता. तो खटला कोणाच्या दरम्यान होता? निकारागुआ हा एक देश आहे मध्य अमेरिकामध्ये आणि अमेरिकासोबत या दोघांमध्ये वाद झाला होता. आणि ते वाद होत असताना जो काही निर्णय घेतला तो निकारागुआच्या ह्याच्यामध्ये गेला, पक्षामध्ये गेला. आणि हे करत असताना नागेंद्र सिंह हे जे काही आपले न्यायाधीश होते त्या तिथं होते, त्याच्यामुळं आपलं थोडं जो काही मान सन्मान आहे तो वाढला. तर हा एक केस होता. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये पोर्तुगाल आणि भारत पोर्तुगाल आणि भारत यांच्या दरम्यानचा बी केस हा आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये गेला होता. तर ते पोर्तुगाल आणि भारताच्या केसमध्ये कसं, ज्या काळामध्ये हे पोर्तुगाल आपला स्वतंत्र भेटल्यावर सुद्धा पोर्तुगाल जात नव्हते त्याच्यामध्ये.
तर जात असताना मग त्याच काळामध्ये दिवाणमध्ये विविध प्रकारच्या चळवळी चालू होत्या आणि मग चळवळी चालू असताना त्याच काळामध्ये पोर्तुगीज हे हत्यारबंद जे काही जहाजबीज आहे ते तिथं घेऊन यायचा प्रयत्न करू लागले त्या ठिकाणी आपल्या दीव दमणपाशी, आणि तिथं त्या मग त्यांना अडवलं गेलं की तुम्ही इकडे यायचं नाही म्हणून. मग कारण त्या चळवळी होत्या ना, मग भारताने तिथे त्यांना येऊ दिलं नाही. मग हा जो काही पोर्तुगीज आहे पुन्हा गेला आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये. मग आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये गेल्यानंतर मग तिथं जे काही निर्णय आला तो निर्णय अशा प्रकारचा होता की हे जे काही तुम्ही पोर्तु हत्यारे जे घेऊन जात आहात ते तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही. तुम्ही सिव्हिल लोकाला घेऊन जाऊ शकता परंतु मिलिटरी हे घेऊन जाऊ शकत नाही. तर अशा प्रकारे भारताच्या हातामध्ये तो काही निर्णय आहे असं बी आपल्याला म्हणता येईल. परंतु तिथं बी दुसऱ्या न्यायाधीशाने आपल्याला अपोज जरी केला असेल तर त्याचा भारताच्याच ह्याच्यामध्ये आला होता. त्यानंतर आणखी एक खटला होता कंबोडिया आणि थायलंडविषयी. त्यामध्ये खटल्यामध्ये सुद्धा थायलंडच्या मार्फत निर्णय केला आणि या निर्णयामध्ये एकोणीसशे बासष्टचा हा निर्णय आहे कंबोडिया आणि थायलंडमधला. या निर्णयामध्ये कृष्णाराव हे एक आपले कायदेगार सल्लागार हे कायदेशीर सल्लागार जे आहेत ते भारताकडले होते. त्यांनी बी त्या काळात असा सल्ला दिला होता की जे चीनमधील आपला जो काही मतभेद आहे ते तुम्ही जे काही आपला डिस्प्यूट चालले आहेत ते तुम्ही का सॉल्व्ह करत नाही असा भारताला त्यांनी सल्ला दिला होता. कोण? कृष्णाराव याने. परंतु असं करण्याच्या म्हणजे सांगतानाच म्हणा किंवा थोड्या काळाच्या अगोदर लगेच चीन आक्रमण झालं असं आणि मग तो काही भाग तसा तिथंच राहिला. तर असं थोडंफार सांगितलं जातं की काय काय झालं. मी जसं आपण पहिलं सुरू म्हणलं की याच्यामध्ये इतिहास आणि कार्य आहे, तर असं प्रकारचं आहे याच्यामध्ये. मग सध्या जो काही खटला आहे तो कसं कुणाबद्दल आहे? कुलभूषण जाधव आणि इराण सॉरी कुलभूषण जाधव आणि आपलं जे काय पाकिस्तान आहे यांच्याविषयी जो खटला आहे. भारताचं असं म्हणणं आहे की कुलभूषण जाधव हे इराणमध्ये काम करायला होते, परंतु पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की तो एक स्पाय म्हणून काम करत होते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पकडलं आहे, अशा प्रकारचा भाग केलं जातं. परंतु या सर्व गोष्टीमधून शेवटी लेखामध्ये असं म्हटलं जातं की भारत जो काय आहे शांतपूर्ण वार्तामध्ये समर्थन आहे, शांतीने जो काही प्रश्न सोडवती जाईल याला तो समर्थन करतो, आंतरराष्ट्रीय कायदे जे आहे त्यांना सन्मान देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे सर्वप्रथम ज्या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे करता येईल त्या करण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ जर बांग भारत आणि बांगलादेशाविषयी जो काही खटला होता त्याच्यामध्ये भारत हारला, परंतु भारताने ते मान्य केलं, तर हे उदाहरण बी दिलं जातं. या उलट चीन कसं आहे, डायरेक्ट थेट बोलतो, म्हणजे तो जे काही निर्णय त्याच्या विरोधात आले तर तो डायरेक्ट बोलतो. तर अशा प्रकारचा हा चीन विरोधी धोरण आहे. भारत हा शांतपूर्ण कार्य करत असतो. तर अशा प्रकारचा हा लेख याच्यामध्ये बोलला जातो. तर पुढचा लेख आहे घरकाम एक व्यवसायाविषयी. आता घरकाम एक व्यवसाय म्हणजे काय, महिला जे घरामध्ये काम करतात त्याच्याविषयी दिनांक पाच जानेवारी दोन हजार एकवीस रोजी आलेला हा लेख आहे. तर याच्यामध्ये पहिलं सुरू जे बोललं जातं हा टॉपिक आला कशामुळं, तर सध्या काय चालू आहे तमिळनाडूमध्ये निवडणुकीचं थोडं परिस्थिती अशी आहे की आहे तो वातावरण म्हणजे निवडणूक आली म्हणजे बोलाबोली असते, कायदे वायदे करे केले जातात. तर अशा प्रकारे केलं जातं. त्याच्यामध्ये तामिळनाडूमध्ये एक पक्ष आहे, त्याचं नाव आहे मायकल निधी मैमन. काय मायकल निधी मैमून हा जो पक्ष आहे तो कमल हासनचा, कमल हासन त्याचे करते धरते. तर यांनी एक बाब पुढे आणली त्यांच्या कायद्या वायद्यानुसार. त्यांनी म्हटलं की महिला जे कार्य करतात त्यांना आम्ही एक व्यवसाय मानू. तर हा एक चांगली गोष्ट आहे किंवा महिलाला सशक्त करण्यासाठी, सबलीकरण करण्यासाठी त्यांच्यासाठी त्यांनी जे राजकारण करत असेल किंवा त्यांच्यासाठी जे करत असेल ते त्यांचा भाग वेगळा आहे, परंतु हा मुद्दा योग्य आहे किंवा एक पुढं आणणं हे गरजेचं होतं, ते आलं आहे असं म्हटलं जातं या लेखामध्ये की. आणि असं म्हणताना ते मग बऱ्याच गोष्टी सांगतात. हा जो काही मुद्दा आहे महिलांचे काम किंवा त्यांचं वेतन याच्याविषयी एक एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान स्त्री चळवळीची दुसरी लाट आली होती. त्या दरम्यान अशाच गोष्टी बोलल्या गेल्या होत्या, जसं की समान कामासाठी समान वेतन दिले पाहिजे, जन्म नियंत्रण अधिकाराविषयी जे काही अधिकार आहे तो असला पाहिजे, त्याच्या त्याच्याच प्रकारे सामाजिक किंवा जे राजकीय अधिकार आहेत ते महिलांना मिळाले पाहिजेत अशा प्रकारे बोललं जातं. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग त्यांनी म्हटलं होतं की महिला जे काम करतात त्यांच्यासाठी वेतन दिलं पाहिजे, ही एक बाब तिथं मांडली होती. तर हे एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दरम्यान होते. तर त्या काळामध्ये अशी विचारधारा होती, परंतु असं पुढं पुढं होत गेलं, परंतु जो काही काळ आहे तो थोडासा मंदावला गेला. आणि याबद्दल बोलताना लेखक पुढे म्हणतात की बऱ्याच गोष्टी स्त्रियाच्या कामाविषयी सांगितलं जातं की स्त्रिया जे काही काम करतात त्यांचं किती महत्त्व आहे, परंतु महत्त्व समजलं जात नाही. आणि तसंच ते म्हणतात की महिलांच्या कामामुळे आर्थिक जे काही भांडवलशाही आहे ते अधिक प्रवृत्त होते किंवा अधिक वाढते असं म्हटलं जातं. महिलांचं जे काम आहे ज्या ज्या प्रकारचं त्यांना प्रतिष्ठा भेटायला पाहिजे ते भेटत नाही. म्हणजे काय होतं, महिलांचं जे काही काम आहे ते काम मानलं जात नाही. म्हणजे कसं, जसं आपण कारखान्यामध्ये गेलो तर ते एक विशिष्ट काम आहे, तिथं पगार बिगार भेटतो, तर अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जातात. पण महिलांचं घरकाम हे काम नाही, म्हणजे त्यांची जबाबदारी आहे, त्यांचं कर्तव्य आहे असं म्हटलं जातं. मग असं जर झालं तर मग तिथं वाटाघाटी येत नाही, तिथं काही बोलता येत नाही, चालता येत नाही. ज्या प्रकारे कारखान्यामध्ये किंवा कंपनीमध्ये गेल्यानंतर बऱ्याच प्रकारच्या सुरक्षा भेटतात, बऱ्याच प्रकारच्या सुविधा भेटतात, पगार कमी जास्त असला तर वाटाघाटी करता येते, बोलता येतं. तर अशा कुठल्याच गोष्टी ह्या स्त्रियांच्या बाबतीत घडत नाहीत. म्हणजे त्या करतात घरी काम, काम करतात, परंतु तसं नाही भेटत, कारण त्यांचं काम काम मानलं जात नाही आणि दुसऱ्याचं काम काम मानलं जात नाही. तर ही असमानता आहे. अशा प्रकारचे हा या लेखामध्ये बऱ्याच गोष्टी अशा बोलल्या जातात. याच्यामध्ये आपण बी कन्क्लुजन काढू शकतो की त्यांना काय म्हणायचं आहे. तर म्हणजे मुख्य म्हणजे काय, महिलांचं जे काही काम आहे त्याला योग्य असं काही प्रतिसाद नाही किंवा त्यांना त्यांनी काम करतात असं बघितलं जात नाही, तर ते एक जबाबदारी आहे असं म्हटलं जातं. मग याच्यावर बोलत असताना जसं आपण त्या चळवळी पाहिल्या स्त्रीवादी चळवळीच्या, त्यांनी मग थोडेसे काय करायला पाहिजे त्यांच्याविषयी बोललं गेलं. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की राज्यानं वेतन द्यायला पाहिजे. काय केलं पाहिजे, महिला जे काम करतात ते महिला हे काम करतात, त्यांनी कामाचा मोबदला म्हणून त्यांना वेतन द्यायला पाहिजे असं म्हटलं जातं. परंतु वेतन द्या द्यावं का नाही याबद्दल स्त्रीच्या ज्या काही चळवळी होत्या त्यांच्यामध्येच दोन विचारधारा झाल्या. ते पहिले विचारधारा काय म्हणते की ज्या स्त्री आहे त्यांना वेतन द्यायला पाहिजे, त्यांनी मग त्याच्यामुळे काय होईल, त्या घरीच काम करतील किंवा त्यांना प्रोत्साहन भेटेल कामासाठी, किंवा ज्या काही स्त्रिया कामाला जात असेल त्यांना जे काही भेटाय पाहिजे प्रतिष्ठामान ज्या गोष्टी त्या भेटतील असं बी म्हटलं जातं. परंतु याचा दुसरा बी पैलू असा आहे, म्हणजे याच विचार पहिल्या विचारधारेचा ते की जर असं झालं त्यांना आपण वेतन देऊ लागलो तर ते काय करतील, मग जे कामाला जातात ते कामाला बी जाणार नाही की असं बी आम्हाला वेतन येऊ लागले, मग दुसऱ्याला जे प्रोत्साहन जाणार आहे स्वतःहून काहीतरी नवीन कार्य करणार त्यांना सुद्धा इतकं काही असं वाटणार नाही की आपल्याला हे बी करावं लागते हे बी करावं लागते, मग आपण असं बी वेतन भेटायला तर घरीच का बसू नये. तर ह्याला एक दुसरा अपोजिशन आहे. आणि दुसरी एक विचारधारा आहे ती असं म्हणते की असं करण्यापेक्षा महिलांना घरच्या कामापासून सुट्टी भेटली पाहिजे, त्यांनी घरच्या कामापेक्षा सामाजिक कार्यामध्ये हातभार लावला पाहिजे, अशी दोन विचारधारा होती की वेतन देण्याच्या अशा प्रकारचे घरच्या कामापासून सुट्टी दिली पाहिजे, असं त्यांची दोन विचारधारा होत्या. तर पहिली विचारधारा काय विचारधारा काय वेतन द्यावे, तर दुसरी काय म्हणते असं न करता घराच्या कामापासून सुट्टी, अशा प्रकारे असं बोललं जातं. म्हणजे जे काही स्त्रीच्या चळवळी होत्या त्यांच्याच थोडी विरोधाभास झाला, म्हणजे मता मतमतांतर झाला असं बी आपल्याला म्हणता येतं. परंतु अशा गोष्टीमुळे काय झालं, ती चळवळ जरी थंडावली असेल मंदावली असेल तरी बी काय झालं, त्या सगळ्या गोष्टीच्या पैलू आहेत ज्यांनी ते मांडले पुढं, जसे की कुठले अधिकार, जसं की जन्माधिकार असेल किंवा समान कामासाठी समान वेतन असेल, हे बरेच जे काही गोष्टी आहेत त्या पुढे आल्या. मग त्याचा फायदा पुढं पुढं ज्या जे काही धोरण निर्माण कर करणारे आहेत, पॉलिसी तयार करणारे आहेत, त्यांनी बी ते पुढे घेतला त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं अर्थव्यवस्थेमध्ये महिलांचं योगदान येऊ लागलं. नवीन नवीन पैलू जे काही अर्थव्यवस्थेमध्ये आणता येतात स्त्रियांच्या कामामुळे ते सुद्धा आले, म्हणजे अर्थव्यवस्थेला त्यांनी मी मदत केली. तर अशा प्रकारचा हा भाग इथं आहे. तर म्हणजे म्हणायचं काय ह्यांना की महिलांचं जे काही काम आहे ते काम मानलं जात नाही, परंतु थोड्याशा कामामुळे अर्थव्यवस्थेमध्ये जर सुधार होत असेल तर आणखी जास्त जर आपण त्याच्यामध्ये कार्य केलं तर खूप साऱ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणजे आपण जर असं म्हणत असेल तर की घरीच महिला काम करतात फक्त, तर असं थोडंच आहे की महिला घरीच काम करण्यापेक्षा असं बी आपण बघतो की जिथं नोकरदार वर्ग आहे तिथं महिला बी काम करते, पुरुष बी काम करतात, दोन्ही बी एकत्रित काम करतात. म्हणजे असं बी नाही की फक्त महिलाच काम करतात. तर हा मुद्दा असा आहे की जे काही काम करत असतील घरी महिला तर त्यांना एक समान दर्जा, त्यांना वेतन दिलं पाहिजे, अशा गोष्टी म्हणल्या जातात. परंतु यामध्ये पुढं असं बोललं जातं की हा भाग जरी झाला तर काय केलं पाहिजे नेमकं मग महिलांच्या बाबतीमध्ये, तर त्यांनी काहीतरी सजेशन देतात, पुढं बोललं जातं असं की की महिलांना एक मूलभूत युनिव्हर्सल वेतन दिलं पाहिजे, कुणाच्या महिलांच्याच नावानं असं म्हटलं जातं. आणि मग जे काही त्यांना मान प्रतिष्ठा आहे ते भेटायला पाहिजे. मूलभूत वेतन म्हणतात ते, वेतन देत द्यायचं असं नाही म्हणत ते, की असं प्रकारचं मूलभूत वेतन द्यायला पाहिजे असं बी म्हटलं जातं या लेखामध्ये. त्याचप्रकारे घरकाम करणाऱ्या ज्या काही स्त्रिया असतील, ज्या आपण म्हणजे भांडेवाले ते म्हणतो, त्यांना बी एक काहीतरी कायदा असला पाहिजे, त्यांच्याविषयी काही नियम असले पाहिजे, त्यांना काही सुरक्षा असल्या पाहिजेत. तो एक चांगला व्यवसायच असणार, सगळ्याचं घरचं पोट भागून, परंतु तसं केलं जात नाही, तर तो सुद्धा भाग पुढे आला पाहिजे असं म्हटलं जातं. त्यानंतर जे काही अधिकार, जो काही कायदा आणायला पाहिजे ते सुद्धा त्यांनी आणलं पाहिजे, पॉलिसी धोरण ते बी आणलं पाहिजे. तर ह्याच्यामुळं आता हे जे काही तमिळनाडूच्या पक्षानं हा जो काही आर्टिकल, हा जो काही भाग पुढे आणले आहे, तर त्यानं एक नवीन दालन किंवा नवीन विचार करण्यासाठी हा भाग पुढे आणला आहे, तर ते खरंच योग्य आहे असं बी म्हटलं जातं. तर हा एक घरकाम एक व्यवसाय, त्या व्यवसाय आहे तो व्यवसाय मांडला पाहिजे असं हे एक बाब आहे की स्त्रियांना जे काही महिला काम करतात त्या महिलांच्या कामाला प्रतिष्ठा भेटली पाहिजे, त्यांना वेतन भेटलं पाहिजे, अशा प्रकारची बाब या लेखामध्ये बोलली जाते. तर ह्याच्याविषयी तुम्ही थोडंसं जास्त विचार करा की खरंच हा नवीन एक पैलू आहे, म्हणजे जुनाच आहे परंतु एक नवीन दृष्टीनं मांडता येतो, सध्या याची गरज पण नाही. यानंतर पुढचा लेख आहे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेविषयी. दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेला लेख आहे. आता तुम्हाला पण माहिती आहे की संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये भारताला सध्या सदस्यत्व भेटलंय दोन वर्षासाठी. हे तुम्हाला दोन वर्षासाठी भेटते हे सुद्धा माहिती आहे तुम्हाला. त्यानंतर हे जी काही भेटण्याची वेळ आहे ती आठव्या वेळेस भारताला सदस्यत्व भेटले. जर आपण शीत युद्धांचा काळ पाहिला तर शीत युद्धानंतर तिसऱ्या वेळेस आहे की भारताला सदस्यत्व भेटले. आता जर काळामध्ये थोडासा बदल केला तर त्या काळापासून आजच्या काळापासून खूप सारे बदल झालेत. आता जर आपण ह्या शतकामध्ये जर पाहिलं तर आंतरराष्ट्रीय संबंध बदलले आहेत, परिस्थिती बदलली आहे, जे काही समीकरण आहे ते बदलले आहेत, व्यापार या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी घडत आहेत. तर कसं सगळ्या गोष्टी बदलल्या तर याच्या आर्टिकलमध्ये बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात की भारत अगोदर कसं प्रतिक्रिया जी काय एखाद्या राष्ट्रानं जर क्रिया केली तर त्याला प्रतिक्रिया देण्याचं कार्य करत होता, म्हणजे प्रतिक्रियाशील दृष्टिकोन भारताचा होता. परंतु सध्याचं जर आपण पाहिलं हे सरकार असेल तर त्याच्यामध्ये कसं आहे, सक्रिय दृष्टिकोन आहे. अगोदर प्रोॲक्टिव्ह पॉलिसी म्हणतो आपण, तर तसा हा दृष्टिकोन बदलला आहे. तर ही एक दृष्टी भारतामध्ये सुद्धा दिसायला लागली की भारत कसं अगोदर शांत शांत गपचूप गपचूप अशा प्रकारे कार्य करायचं, परंतु आता तसं नाही करत. बऱ्याच गोष्टीमध्ये उदाहरण देऊ शकतो की जसं आपल्यावर जे काही हल्ले झाले त्याच्यामध्ये ते पॉलिसी असेल किंवा इतर देशाचे जे काही संबंध आहे, स्वतः भारत जाऊन संद संबंध असं करत होतो, म्हणजे दुसऱ्या देशाला भेटणे, तिथले धोरण आखणे, हे सुद्धा आता ॲक्टिव्ह पॉलिसी आहे भारताची. तर त्याच्यामुळं असं म्हटलं जातं की सक्रिय पॉलिसीनं भारत काम करत आहे.
मग जे आपलं आता संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये सदस्यत्व भेटले, हे बघताना लेखक असं म्हणतात की भारतानं हेतू आधारित कार्य केलं पाहिजे, की कुठल्याही गोष्ट ही पर्पजफुल असली पाहिजे, म्हणजे हेतू आधारित असली पाहिजे. त्यानंतर जे बी कार्य करणार आहेत भारत ते व्यवहारिक असलं पाहिजे, की मोठी आशा नाही की आम्ही असं करणार तसं करणार, जे व्यवहारिक आहे जे करता येईल ते अगोदर कार्य केलं पाहिजे. तर अशा गोष्टी म्हणतात की जे बी गोष्टी करचाल ते हेतू आधारित असल्या पाहिजे, व्यवहारिक कार्य असलं पाहिजे असं म्हणलं जातं. आणि थोडंसं पुढं बोलताना लेखक असं बी म्हणतात की एकोणीसशे एक्कावन्न ते ब्याण्णवमध्ये जे भारताला सदस्यत्व भेटलं होतं त्या काळामध्ये जो काही काळ होता त्याच्यामध्ये जे काही सोव्हिएत युनियन आहे, सोव्हिएत संघ आहे, त्याचं विघटन झालं होतं. त्यानंतर रशिया जो काय आहे तो पश्चिम देशाकडे अधिक लक्ष देत होता, तिकडल्या धोरणाकडे अधिक लक्ष देत होता. त्याच काळामध्ये हा चीन हा थोडासा त्याच त्याच्या घरेलू ज्या काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये व्यस्त होता. त्याचप्रमाणे भारत जर पाहिलं तर भारत थोडा शांत शांत, कारण त्या काळात भारताची परिस्थिती आपण एकोणीसशे एक्कावन्न बावन्नची पाहू शकतो की काय काय भारतामध्ये असेल. तर भारतामध्ये जी पॉलिसी होती ती थोडीफार शांतपणाची, असं म्हणा की रिॲक्टिव्ह पॉलिसी होती असं बी म्हणता येतं आपल्याला. त्याचप्रमाणे जो काय अमेरिकाचा दबदबा होता तो जास्त वाढला होता, कारण युनियन जो काय सोव्हिएत युनियन आहे त्याचं विघटन झालं होतं. मग शक्ती उरली कोणती? अमेरिका. तर अमेरिका आणि त्याचे जे काय अलाय आहेत, सहकारी देश आहेत, त्यांच्या संग मग त्याचा दबदबा अधिक होता. कुठं? एकोणीसशे एक्क्याण्णव आणि ब्याण्णवच्या काळामध्ये जेव्हा भारताला या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं सदस्य भेटलं होतं. त्यानंतर भारताला दोन हजार अकरा आणि बारामध्ये सुद्धा सदस्यत्व भेटलं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा काय झालं मग त्या काळामध्ये त्या काळामध्ये रशियाचं पुनरुज्जीवन झालं, म्हणजे पुनीत हे जे काही आहे ते पुन्हा सत्तेवर आले. त्यांनी मग राष्ट्रवादाची भूमिका अधिक पुढे केली आणि मग त्या प्रकारचं रशियामध्ये घडत गेलं. तर चीनच्या बाबतीत जर पाहिलं तर चीन दोन हजार अकराच्या पुढून जो अधिक सक्रिय झाला आंतरराष्ट्रीय गोष्टीमध्ये, त्याचं आगमन झालं असं बी आपण म्हणता येईल की सक्रियपणा चीनचा वाला जास्तपणे. परंतु आता उलट काय झालं मग अमेरिकेचा दबदबा कमी झाला ह्या दोन हजार अकरा आणि बाराच्या काळामध्ये. तर अशा पॉलिसी बदलत गेल्या असं आपले लेखक सी राजा मोहन हे सुद्धा म्हणतात. त्यानंतर मग आज काय परिस्थिती आहे ते सांगताना असं म्हणतात की रशिया चीन पहा, रशिया हा चीनचा आता दोस्त बनत आहे, म्हणजे त्यांच्याकडे बऱ्याच प्रकारे चांगलं सामंजस्य येत आहे आणि हे थोडी चिंतेची गोष्ट आपल्यानुसार असू शकते. त्याचप्रमाणे दुसरी जर गोष्ट पाहिली तर चीनवर अमेरिका यांचं विरोधाभास, चीन स्वतःचे जे काय अस्तित्व आहे किंवा आम्ही किती बहादर आहोत आपल्या शब्दामध्ये तर ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, ते आपल्यासमोर बी तसंच करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु वर्चस्व गाजवण्यासाठी सत्ता प्रस्थापित करण्यासाठी चीनची लढाई चालू आहे. त्याचप्रकारे अमेरिकाचे जर पाहिलं तर अमेरिका थोडा आता ट्रम्पची पॉलिसी असेल किंवा त्याचं जे काही आपण जर घटनाक्रम पाहिलं तर ते कसं एक संकुचवादी आधी राष्ट्र असं पाहण्याचा प्रयत्न आहे आणि त्याच्या सहकार्याविषयी जे काही त्याचे संबंध आहे ते बी फारसे चांगले नाही राहिलेत.
तर हे आजची परिस्थिती आहे. त्याचप्रकारे भारताचं जर पाहिलं तर भारत आणि अमेरिका थोडासा झुकाव दिसतो की भारत अमेरिकेकडे झुकला आहे, मग ते कारण चीन असो किंवा दुसरं असो. तर ते असताना भारताची पॉलिसी जरी सक्रिय असेल तरी ज्या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं तर खूप सारे बदल झालेत आजच्या काळामध्ये असं आपल्याला म्हणता येईल. तर असे आपले सी राजा मोहन सुद्धा म्हणतात. त्यानंतर हे जे काही सी राजा मोहन आहे ते म्हणताना की हे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये काम करत असताना भारताने पाच प्रकारचे उद्दिष्ट पूर्ण केले पाहिजे किंवा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामध्ये पहिला उद्दिष्ट ते सांगतात की संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये भारताने अधिक कार्यक्षमपणे काम केलं पाहिजे. काय म्हणतात ते, अधिक कार्यक्षमपणे कार्य केलं पाहिजे. जर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा भाग पाहिला तर त्याच्यामध्ये व्हेटो पॉवर म्हणजे नकाराधिकार आहे आणि नकाराधिकार असले की कुठल्याही राष्ट्राचं जे काही पाच राष्ट्र आहेत त्या राष्ट्राचं कुठलं जर हित होत नसेल तर मग त्याचा वापर करतात. मग अशा ह्याच्यामध्ये काम करणं खूपच जिकरीचं आहे, परंतु ते करण्यासाठी भारताला प्रयत्न करावे लागतील. आणि काही बाबतीमध्ये हे जे काही जे ज्यांच्याकडे अधिकार आहे नकाराधिकार, तो जो काही अधिकार आहे तो जरी असला तरी इतर बाबतीमध्ये ते सहकार्य करतात. तर अशा गोष्टी भारताने केल्या पाहिजेत की त्यांचं हित बी राखलं पाहिजे आणि हे बी कार्य होतील, तर अधिक कार्यक्षम काम केलं पाहिजे असं पहिल्या उद्दिष्टामध्ये म्हटलं जातं. तर दुसरं उद्दिष्ट आहे की जसे भारताला प्रतिनिधित्व भेटावं, इतर जे देश माग मागणी करतात की जे काही आपली संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद आहे त्याच्यामध्ये त्यांना सदस्यत्व भेटावं यासाठी प्रतिनिधित्व भेटावं यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बरेच लोक निराशावादी सूर लावतात, परंतु त्यांचं काही इतकं मनावर घ्यायची गरज नाही. आपण आशावादी दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि सतत प्रयत्न केला पाहिजे, आंतरराष्ट्रीय दबाव आणला पाहिजे. तर हे प्रतिनिधित्वासाठी, रिप्रेझेंटेटिव्हसाठी आपली लढाई आहे, प्रयत्न केलाच पाहिजे असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसरे युद्ध म्हणजे चीन संघ असणारा संघर्ष. हे करताना आपल्याला चांगल्या प्रकारे डील करणं, त्यांच्याशी वार्तालाप करणं हे महत्त्वाचं आहे. कारण तो आता इतक्या आक्रमकपणे म्हणा किंवा त्याच्या सत्तेचा पॉवर यूज करत असताना बऱ्याच गोष्टी करत आहे, त्याच्यामुळे आपला तो संबंधी आहे, आपला त्याचा संबंध येणारच आहे. त्याच्यामुळे त्याच्याविषयी एक चांगली पॉलिसी, एक चांगलं धोरण असलं पाहिजे. कारण तो जो काही आहे चीन, तो प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं त्याचं जो काही पाय आहे तो आडवा करतच असतो. जसं की काश्मीरचा इश्यू असो, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचा विषय असो किंवा एन एस सीमध्ये न्यूक्लिअर जे आहे ग्रुप त्याच्यामध्ये आपला सदस्य असेल, अशा बऱ्याच गोष्टीमध्ये तो आपल्यामध्ये येण्याचा कार्य करत असतो की भारताला या गोष्टी भेटू नये. परंतु भारताची पॉलिसी हे आक्रमक नसता एक शांतपूर्ण किंवा अशा प्रकारे असले की त्याला चीनला योग्य प्रकारे डील करता यावं अशा प्रकारे गोष्टी असली पाहिजे. तर हे अपरिहार्य आहे आणि ते केलंच पाहिजे असं याच्यामध्ये म्हटलं जातं. चौथं उद्दिष्ट असं म्हणतात की फ्रान्स, जर्मनी, ब्रिटन, रशिया हे जे काही देश आहेत या देशासंगे आपली पॉलिसी अधिक चांगली असावी. अधिक गोष्टीमध्ये आपलं जे काही पाहिजे गोष्टी, ज्या काही आपली नीती पाहिजे, जे काही धोरण पाहिजे, त्यांच्या संग जे करार पाहिजे, अग्रीमेंट पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी वाढवल्या पाहिजेत, जास्तीत जास्त संबंध ठेवले पाहिजे. तर अशा प्रकारे बोललं जातं की हे जे काही देश आहेत त्या देशाचं महत्त्व जास्त आहे असं म्हटलं जातं. कारण त्याचप्रमाणे जे काही पारंपरिक भागीदार आहेत आपले, त्याला आपण ग्लोबल साऊथ असं म्हणतो, जे काही दक्षिणेच्या भाग राहतात त्याच्यामध्ये मग एक जो काही एक जो भाग आहे किंवा एक गट जो आहे तो म्हणजे बेट देश, बेट म्हणजे आईसलँड देश आहेत ना, त्यांची अस्तित्वाची लढाई आहे. बऱ्याच प्रकारे हे जे काही इश्यू आहे, पर्यावरण असेल किंवा जे काही त्यांना समस्या आहेत, उलट ते कसे देश आहेत थोडेसे कमजोर, म्हणजे असं म्हणा की त्यांचा विकास नाही झाला, तर यांचं थोडं एक अस्तित्वाची लढाई आहे, तर त्यांना बी साथ घेतलं पाहिजे. त्याचप्रकारे आफ्रिका जे काही देश आहेत, आफ्रिका बी देश थोडंसं विकासाच्या दृष्टीने माग आहे, तर त्यांना मदत करत असताना सुद्धा आपण विचार केला पाहिजे, कारण हे पारंपरिक भागीदार आहेत, ते आपल्याला मदत करू शकतात. त्यांच्यामध्ये आपली जर चांगली छबी झाली तर ते नक्कीच आपल्या मागं राहतील असे म्हणतात. उलट जर आफ्रिकेचे तीन जर आफ्रिकेच्या बाबतीत विचार केला तर तीन तिथले देशाचं सदस्यत्व ह्या U N S C म्हणजे संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये आहे, तर हे खूप मोठी बाब आहे. त्याच्यामुळे भारताचे जे काही कार्य असेल ते अधिक चांगल्या प्रकारे कार्यक्षम असलं पाहिजे, त्याच्यामुळे भारताची चांगली छबी, त्याला आपण सॉफ्ट पॉवर म्हणतो, चांगली ओळख निर्माण होईल. तर असं भारतानं ह्या दोन वर्षामध्ये जे काही आपल्याला सदस्यत्व भेटलं त्याचं पूर्णपणे लाभ घेतला पाहिजे, हेतू आधारित व्यवहारिक कार्य केलं पाहिजे असं या लेखामध्ये म्हटलं जातं.
तर अशा प्रकारे हे तीन लेख होते, ते तुम्हाला समजलेच असतील. तर आपण आता पुढच्या भागामध्ये भेटूया, परंतु जाण्या अगोदर हा तुमच्यासाठी U P S C personal guidance program आहे. याच्यामध्ये तिन्ही स्टेजबद्दल तुम्हाला गायडन्स दिलं जाईल. मग प्री असेल, मेन्स असेल, इंटरव्ह्यू असेल, त्याच्यामध्ये तुमच्या जे काही पर्सनल क्वायरीज आहेत त्या पूर्ण सॉल्व्ह केल्या जातील. तुम्हाला यू पी एस सीसाठी तयार करण्यासाठी प्रवृत्त केला जाईल, तसा प्रयत्न बी केला जाईल. तर याच्यामध्ये मराठी लिटरेचरसुद्धा आहे, जर तुम्हाला नको असेल तर तशी व्यवस्थासुद्धा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, तिथे तुम्हाला रजिस्टर लिंक आणि व्हिडिओसुद्धा भेटेल. तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.